नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan 24x7.
या बातमीचे प्रायोजक आहे
Pratik super shoppe and dry fruit, Asaramnagar, plot number 2, Khachane hospital मागे, फैजपूर, तालुका यावल, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर 8459187112.
सावदा येथील स्वामीनारायण मंदिरात सुरू असलेल्या भाद्रपद महिन्यातील भागवत सप्ताह पारायणाची सांगता मोठ्या भक्तिभाव वातावरणात संपन्न झाली. संध्याकाळी सावदा शहरातील प्रमुख मार्गाने भागवत ग्रंथाची शोभायात्रा काढण्यात आली. यातील मुख्य आकर्षण म्हणजे सत्संगी महिलांनी पारंपरिक वस्त्र परिधान करून डोक्यावर कळस घेऊन भगवंतांच्या नामस्मरणात ठेका घेत बघ्यांची मन जिंकली. या शोभायात्रेत दोन चित्ररथ सजवण्यात आले. एका चित्ररथात स्वामीनारायण संप्रदायातील संतगण अभिमान होते तर आणि दुसऱ्या चित्ररथात श्रीमद भागवत ग्रंथ होते. अतिशय भक्तिमय वातावरणात ही शोभायात्रा स्वामीनारायण मंदिरातून सुरू होऊन पुन्हा मंदिरात सांगता झाली.
नमस्कार, माझे नाव प्रिया जाधव. सर, सावदा फैजपूरकरांनो, तुम्हाला आता किराणा घेण्यासाठी जळगाव भुसावळ जायची काहीच गरज नाही आहे. सो आपल्या फैजपूरमध्येच एका महिला उद्योजकने स्टार्ट केलेले आहे प्रतीक super shop and dry fruits. तर चला बघूयात गणेश उत्सवानिमित्त यांनी इथे काय ऑफर लावली आहे. चला तर मग बघूयात इथे कोणते कोणते प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. तर आपण बघू शकता, प्रोटीनशी रिलेटेड प्रोडक्ट्ससुद्धा इथे अवेलेबल आहेत, टी अवेलेबल आहेत आणि हेअर ऑइल अवेलेबल आहेत. ऑइल्समध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहेत आणि पेस्ट वगैरे अवेलेबल आहेत. पेस्टमध्ये पण आपण बघू शकता की भरपूर व्हरायटी इथे आहे आणि कॉस्मॅटिकमध्ये तर खूपच आहे. सो इथे शॅम्पूज आहे व्हरायटीमध्ये खूप सारे आणि शॅम्पूज, फेस वॉशेस आहेत. नंतर कॉस्मेटिकमध्ये क्रीम्स आहेत, पावडर्स आहेत, टॅल्क्स आहेत. ओके, then room fresheners वगैरे सुद्धा अवेलेबल आहेत. त्यानंतर वुमन्स आणि मेन्सला ज्या काही गोष्टी हव्या असतात त्या सगळ्या तुम्हाला इथे अवेलेबल होतील. नंतर वुमन्सशी रिलेटेड म्हणजे पिरियडशी रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत ते तुम्हाला इथे अवेलेबल होतील. त्यानंतर इथं रूम क्लिनिंग सुद्धा, रूम क्लिनिंगसाठी असलेले प्रोडक्ट सुद्धा अवेलेबल आहेत. सो सोप्स अवेलेबल आहेत. त्यानंतर डाळी वगैरे तुम्हाला इथे रिझनेबल रेटमध्ये मिळतील. ओके, then आपल्याला हवा असलेला जो आपण बासमती राईस वगैरे ते पण तुम्हाला 1 kg पॅकेजिंगमध्ये मिळून जाईल. त्यानंतर आंघोळीचे साबणसुद्धा इथे अवेलेबल आहेत. कपड्यांचे सुद्धा साबण तुम्हाला इथे होलसेल रेटमध्ये मिळतील. त्यानंतर 1 kg पॅकेजेसमध्ये तुम्हाला इथे डिटर्जंट पावडर वगैरे मिळेल. अजून वॉशिंगसाठी जे काही प्रोडक्ट्स यूज होतात ते सुद्धा तुम्हाला मिळेल. आणि ते 5-5 kgमध्ये सुद्धा पॅकेजिंग आहे, ते सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल होईल. त्यात सुद्धा तुम्हाला हवा तसं कन्सेशन मिळेल. आणि त्यानंतर इसेन्स स्टिक्स सुद्धा अवेलेबल आहेत. यामध्ये सुद्धा आपल्याला खूप सारी ऑफर अवेलेबल होईल गणेश उत्सवानिमित्त. त्यानंतर कॅम्फर आहेत आणि मसाले सुद्धा अवेलेबल आहेत. जो तुम्हाला हवा तशी भाजी बनवा, तसा मसाला यूज करा, सगळं काही तुम्हाला इथे अवेलेबल होईल. त्यानंतर सुहानामध्ये सुद्धा आपल्याकडे भरपूर व्हरायटी अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. नंतर तिखट वगैरे आहे, बिस्किट्स वगैरे आहेत. बिस्किट्सचे खूप मोठे मोठे पॅक्स आहेत, छोटे आहेत, लहान मोठे दोघांमध्येही तुम्हाला कन्सेशन आणि होलसेल रेटमध्ये मिळून जाईल. ओके, साखर आहे. साखरची ते 2 kgमध्ये, 3 kgमध्ये, 5 kgमध्ये पॅकेजिंग केलेली आहे. कमल जिरा आणि कमल सोपमध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर होलसेल रेट मिळेल, तोही तुम्ही बाय करू शकतात. त्यानंतर तीळ आहे आपल्याकडे, साबुदाणा सुद्धा अवेलेबल आहे. डॉल्फिनचा साबुदाणा आहे आपल्याकडे, डबल हत्ती सुद्धा अवेलेबल असतो. सो तोही तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये मिळेल. त्यानंतर आपल्याकडे बिस्किट्समध्ये सुद्धा मोठ्या मोठ्या पॅकेजेस अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला खूप व्हरायटी मिळेल, खूप सारे ब्रँड्स मिळतील, खूप सारे कंपनीज मिळतील. त्यानंतर आपल्याकडे 1 kgमध्ये पिकल अवेलेबल आहेत. तर गोडमध्ये पण आहे आणि जे आपल्याला रेग्युलर लागतं ते सुद्धा अवेलेबल आहे. छोट्या पॅकेजिंगमध्ये सुद्धा आपल्याला मिळून जाईल. त्यानंतर आपल्याकडे खूप सारी फरसाणची सुद्धा व्हरायटी आहे. So come and buy all products. Okay, so main गोष्ट अशी की मी तुम्हाला आधी जेव्हा स्टार्ट केलं तेव्हा सांगितलं की आपल्या जी महिला उद्योजक आहे त्यांनी स्टार्ट केलेलं आहे प्रतीक super shop and dry fruits. कारण हे ड्रायफ्रुट्स नाव त्या नावाशी रिलेटेड आहे. सो एक प्रश्न पडतोच की ड्रायफ्रुट्सची काय रेट असेल, काय नाही. सो ड्रायफ्रुट्स इकडे तुम्हाला सगळ्या प्रकारचे अवेलेबल होऊन जातील. सो तुम्ही बघू शकता, आपल्याकडे ड्रायफ्रुट्समध्ये भरपूर व्हरायटी आहे. वॉलनट्स आहेत, मखाना आहे, खजूर आहे, ओली खजूर आहे, सीडलेस आहे, सीडेड आहे, सगळं काही तुम्हाला अवेलेबल होईल. काजू आहेत, बदाम आहेत, पॅकेजिंगमध्ये सुद्धा मिळेल आणि लूजमध्ये सुद्धा मिळेल. सो ड्रायफ्रुट्समध्ये तुम्हाला भरपूर कन्सेशन मिळेल, तुम्हाला जसं हवं तसं कन्सेशन मिळेल आणि रिझनेबल रेट आणि होलसेल भावात मिळेल. ओके, सो आपल्याकडे भरपूर व्हरायटीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळसुद्धा अवेलेबल आहेत. चिनोर आहे, बासमती आहे, कालीमूछ आहे, भरपूर सारी व्हरायटी आहे. सो आपण ते सुद्धा इथून बाय करू शकतात. आणि आपल्याकडे 15 लिटर आणि 15 किलोमध्ये सुद्धा तेलाचे टीप आणि तेलाची कॅनसुद्धा अवेलेबल आहे.
आणि इव्हन आपल्याकडे लूज ऑइलसुद्धा असतं. जर तेही आपल्याला घ्यायचं असेल किंवा तुम्ही येताना काही नसेल आणलं तर तुम्हाला इथून कॅन पण अवेलेबल होऊन जाईल. सो तुम्ही ती इथून परचेस करू शकता. त्याचं तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस लागून जातील, तेही काही तुमच्याकडून जास्त घेतले जाणार नाही. सो तुम्ही ते पण घेऊ शकता आणि लूज ऑइल आम्ही सुद्धा तुम्हाला ते पॅक करून देऊ. तुम्ही व्हरायटी बोला, 5 लिटर कॅनमध्ये सुद्धा आपल्याकडे ऑइल अवेलेबल आहेत आणि 15 लिटरमध्ये आपल्याला सोयाबीन, ग्राउंडनट आणि सनफ्लावर या तिघं ऑइलमध्ये आपल्याला इथं मिळून जातील. ओके, सो ज्यांची आपण मगाशी गोष्ट करत होतो की ते महिला उद्योजक कोण आहेत, तर चला भेटवते तुम्हाला. या घ्या मॅडम.
नमस्कार, मी वैशाली अरुण होले, या Pratik super shop and dry fruit यांची संचालिका. मी सांगू इच्छिते की गणेश उत्सवा निमित्त आपण जी ऑफर आयोजित केलेली आहे तर त्याचा प्रत्येकाने उपभोग घ्यावा व्यवस्थित. धन्यवाद.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.